जी वसतिगृह आहे ती सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा संबंधित अधिकारी आणि इतर सर्व संबंधित यंत्रणा या ठिकाणी उपस्थित होती. आज एक सुधारित आदेश जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी निर्गमित करायची सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे. याच्यामध्ये ज्या शाळा आहेत, प्राथमिक, माध्यमिक, कॉलेजेस आहेत, सिनियर, ज्युनियर, टेक्निकलचे, अशा सगळ्या ठिकाणी सर्वप्रथम वेगवेगळ्या दिशेला त्या आस्थापनेमध्ये जर महिलांचं मुलींचं स्वच्छतागृह, मुलांचं स्वच्छतागृह असेल तर प्रश्न नाही, परंतु एकाच दिशेला जर दोन वस्ती अशी स्वच्छतागृह असतील तर इमिजिएट त्याला पार्टिशन एंट्री पॉईंटलाच जिथून जायचं आहे आत तिथं मुलांकडच्या मुलींच्या स्वच्छतागृहाकडे जायला वेगळ्या एंट्री आणि मुलांच्याकडे जायला वेगळी एंट्री, अशा पद्धतीनं तातडीनं त्या त्या शाळांना त्या एंट्री बदलण्याच्या आदेश या ठिकाणी आपण दिलेले आहेत. सक्तीनं महिला मुलींच्या स्वच्छतागृहाची स्वच्छता देखभाल ही महिला कर्मचाऱ्यांनीच करावी याच्यासाठी सुद्धा त्यांना आज सुधारित आदेश या ठिकाणी आपण दिलेले आहेत. शासन मान्यतेने भरलेले कर्मचारी सोडून जे कर्मचारी रोजंदारीवर घेतले जातात, तात्पुरत्या स्वरूपात घेतले जातात, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं स्थानिक पोलीस स्टेशनमधनं पोलीस व्हेरिफिकेशन करणं कंपल्सरी आजपासून या ठिकाणी आपण केलेलं आहे. ज्यांच्याकडे पोलीस व्हेरिफिकेशन असेल त्यांना ठेवलं जाईल, ज्यांच्याकडे पोलीस व्हेरिफिकेशन नसेल त्यांना 8 दिवसात संबंधित पोलीस स्टेशनकडनं पोलीस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय कामावर ठेवता येणार नाही, अशा सुद्धा आज आदेश या ठिकाणी आपण निर्गमित करतोय. शासनाची जी वसतिगृह आहेत, सामाजिक न्याय विभागाचे असतील किंवा अनुदानित जे कॉलेजेस आहेत, आता उदाहरणार्थ साताऱ्यामध्ये काही मोठ्या शिक्षण संस्थांची कॉलेजेस आहेत, अशा कॉलेजेसवर सुद्धा माध्यमिक विभागाच्या शिक्षण अधिकाऱ्यांना आपण स्वतंत्र अधिकार आज दिलेले आहेत. अशा सगळ्या हॉस्टेल्सची त्या शिक्षण अधिकाऱ्यांनी तातडीनं आजपासून तपासणी करायची आहे. महिला कर्मचारी मुलींच्या वसतिगृहामध्ये आहेत का, पुरुषांच्या वसतिगृहामधले जे कर्मचारी असतील ते त्या महिला कर्मचाऱ्यांच्या वसतिगृहामध्ये अनाधिकारानं जात नाहीत ना, ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी करायचे आदेश माध्यमिकच्या शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. उद्यापासून प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये, माध्यमिक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये सिनियर ज्युनियर पोलीस अधिकारी आणि शिक्षण विभागाचे भागाधिकारी हे जाऊन पालक आणि विद्यार्थ्यांची शाळा व्यवस्थापनाबरोबर संयुक्त बैठका घेतील.
त्या बैठकामध्ये विशेषतः मुलींच्या करता आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत स्वतंत्र महिला अधिकारी कर्मचाऱ्यांचे फोन नंबर आणि नाव त्या प्रत्येक शाळामध्ये आणि त्या प्रत्येक कॉलेजमध्ये देण्याची व्यवस्था केलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मी सांगितलेलं आहे, आजच त्याचं नियोजन तुम्ही करा, वाटलंच तर उद्याचा एक दिवस तुम्हाला लागला तर घ्या, पण सोमवारपासनं कंपल्सरी ह्या बैठका येणाऱ्या 4 दिवसात जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळेत, कॉलेजमध्ये, सिनियर, ज्युनियर, टेक्निकल सगळीकडे झाल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या विद्यार्थिनीबद्दल, आपल्या मुलीबद्दल पालकांना काही शंका असेल तर ती महिला कर्मचाऱ्याकडेच त्या पोलीस स्टेशनच्या फोनवरनं कळवली जाईल. फोनवरनं कळवल्या कळवल्या इमिजिएट रिस्पॉन्ड संबंधित महिला कर्मचारी आमची त्या तक्रारीला करतील आणि जे कोणी कठोर असतील त्याच्यात गुन्हेगार त्यांच्यावर कारवाई केली जाईल. मी आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, मी गृह विभागाचा राज्यमंत्री असताना महिला पथदर्शी प्रकल्प एक साताऱ्यामध्ये राबवला होता आणि त्याची आकडेवारी आपल्यासमोर आहे. आत्तापर्यंत जवळपास 110 आणि 117 प्रमाणे आपण 2021ला 3819 कारवाई केल्या होत्या. गेल्या वर्षात एक वर्षामध्ये आपण 27,629 कारवाया अशा पद्धतीच्या या महिला पथदर्शी प्रकल्पाच्या अंतर्गत केलेल्या आहेत आणि या वर्षी जुलै अखेर 7,693 कारवाया आपण केलेल्या आहेत. आणि या संदर्भामध्ये मी आजच सूचना दिलेल्या आहेत, या कारवाईमध्ये पहिल्यांदा कारवाई केली असेल ठीक आहे, त्याच मुलावर दुसऱ्यांदा कारवाई झाली असेल तर ठीक आहे, पण तिसऱ्यांदा जर तोच मुलगा सापडला तर त्याची सरळ धिंड काढा. म्हणजे तो मुलगा मुलींची छेडछाड करतोय, मुलींची टवाळकी करतोय असं जर आढळून आलं तर सरळ त्या परिसरामधनं त्याला मुलींच्या पालकांच्या नागरिकांच्या समोर त्याला त्या ठिकाणी फिरवत नाही, की जेणेकरून त्याला जाणीव झाली पाहिजे की असं करणं सातारा जिल्ह्यामध्ये खपवून घेतलं जाणार नाही. अशा पद्धतीनं महिलांच्या मुलींच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये कडक उपाययोजना करण्याचा निर्णय आज आपण घेतलेला आहे. आपण माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाला साताऱ्यामध्ये आले होते तेव्हा पब्लिक ट्रान्सपोर्ट ज्या सिस्टीम्स आहेत, बस, रिक्षा, वडा ह्या ज्या गाड्या आहेत यांच्यावरती एक QR कोडची सिस्टीम आपण या ठिकाणी स्टिकर लावलेला आहे, ज्याच्यावरती जर महिलांना मुलींना प्रवास करताना प्रवासादरम्यान किंवा प्रवास करून उतरल्यानंतर असं जाणवलं की आपली कुणी छेडछाड केलेली आहे तर त्या वाहनामध्ये रिक्षा असेल, बस असेल, ST असेल, त्याच्यावर त्या QR कोडवर जरी स्कॅन केलं नुसतं त्यांनी तर तो त्याचा अलर्ट लगेच आमच्या जवळच्या पोलीस स्टेशनकडे येईल आणि पोलीस स्टेशन मार्फत तातडीनं त्याची दखल घेतली जाईल. ही सुद्धा सिस्टीम आपण जिल्ह्यामध्ये सुरू केलेली आहे. जी काय अजून QR code लावायची राहिली ती सुद्धा इमिजिएट या ठिकाणी लावून या बाबतीत सुद्धा म्हणजे महिलांना प्रवासात असेल कुठेही असेल सुरक्षित वाटलं पाहिजे या अनुषंगाने सुद्धा आपण त्या उपाययोजना केलेल्या आहेत. भरोसा सेलचं भूमिपूजन जवळपास 40 लाख रुपये दिले ना आपण भरोसा, 50 लाख रुपये मी जिल्हा नियोजन समितीमध्ये भरोसा सेलला दिलेले आहे. आपल्या ह्याच्यामध्ये वाडेफाट्याच्या जवळ जे भिक्षेकरी गृह आहे सामाजिक न्याय विभागाचं, त्या बाजूला आपण एक इमारत सामाजिक न्याय विभागाची घेतलेली आहे. तिथं आपण केवळ जिल्ह्यातल्या महिलांच्या तक्रारीकरता एक वेगळा भरोसा सेल आपण काम चालू केलेलं आहे. 15 दिवस, किती 15 दिवसात होईल? 15 दिवसात त्याचं काम पूर्ण होईल. पूर्णपणे महिलांच्या तक्रारी ऑनलाईन असतील ऑनलाईन, प्रत्यक्ष असतील प्रत्यक्ष, कारण बऱ्याचदा मुली महिला थेट पोलीस स्टेशनला जायला घाबरतात. आता हे भरोसा सेल थोडंसं एका बाजूला आहे, त्यामुळं मुली महिला जर असं काही त्यांच्यावर तक्रार आली तर थेट तिथं जाऊ शकतील. तिथं महिला अधिकारी कर्मचारी असणार आहेत, ताबडतोब त्यांची तक्रारीची दखल घेतली जाईल आणि त्या भरोसा सेलमार्फत तात्काळ अशा पद्धतीनं आलेल्या तक्रारीचा निपटारा केला जाईल. तो सुद्धा भरोसा सेल किमान एक महिन्याभराच्या आत काम पूर्ण होईल. मी मगाशीच SP ने सांगितले, निधी आपण जिल्हा नियोजनमधनं दिलेला आहे, काम वॉर फुटिंगवर करा डे नाईट, आणि एक महिन्याभराच्या आत तो भरोसा सेल कार्यान्वित झाला पाहिजे. अशा पद्धतीने एकूण सर्वच या महिलांच्या मुलींच्या सुरक्षा बाबतीत कडक उपाययोजना जिल्ह्यामध्ये राबवण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. धन्यवाद.
काल बदलापूरला गेला होता, काय आता नेमकी परिस्थिती कशी आहे?
झालं ना आता बदलापूरचं सांगितलं त्या दिवशी, त्या दिवशी सांगितलं मी बदलापूरमध्ये सविस्तर.
नाही, असं आहे कारण की लोकांचा मला प्रश्न आहे की CCTV यंत्रणा कशा झाली शाळेची?
मी याच्यावरती बदलापूरला सविस्तर पत्रकार परिषद घेतली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पूर्णपणे शाळा व्यवस्थापनाचा निग्लिजन्स मला तरी तिथं जाणवून आला, कारण CCTV footage चालू आहे का नाही हे बघायची पूर्ण जबाबदारी मुख्याध्यापकांची होती. मुख्याध्यापकांनी ते पाहिलेलं नाही. मुलींच्या स्वच्छतागृहाला नेमणूक आहे महिला कर्मचाऱ्यांची, पण त्या महिला कर्मचारी तिथं कामावर नव्हत्या. आणि हा जो मुलगा भरला होता तिथं कामाला, तो एक 15 का 3 आठवड्यापूर्वीच तिथं रुजू झाला होता, त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन केलेलं नव्हतं. त्यामुळं सकृत दर्शनी त्याच्यामध्ये असं जाणवतं की जी सुरक्षा शाळेला बघायला पाहिजे होती ती बघितलेली नाही.
साहेब, म्हणजे जिल्ह्यातल्या शहरांच्या ठिकाणी ज्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत त्यामध्ये छोट्या मुलांना आणि मुलींना गुड टच बॅड टच हे शिकवलं जातं, जेणेकरून त्यांना कळावं की समोरचा व्यक्ती आपल्याशी कसा वागतोय. मात्र हे ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा किंवा इतर शाळा आहेत यामध्ये अजून तेवढं शिकवलं जात नाहीये, तर त्याच्याबाबत
सगळीकडे सगळीकडे आपण तो निर्णय घेतलेला आहे.
3.5 लाख मुलं.
3,51,000 विद्यार्थ्यांपर्यंत हा प्रयोग सुरू केल्यापासून आपण पोहोचलेलो आहे. आजच मी शिक्षण अधिकाऱ्यांना पण सांगितले आणि पोलिसांनाही सांगितलेलं आहे, ज्या काही यासाठी यंत्रणा उभारलेल्या आहेत सोमवारपासून पूर्ण ऍक्टिव्ह, म्हणजे ग्रामीण आणि शहरी भेदभाव असा केला जाणार नाही. सगळीकडं या पद्धतीनं जागृती करण्याचं काम विथ पालक म्हणजे पालकांना समवेत शाळा व्यवस्थापन समितीला समवेत घेऊन केलेलं आहे.
सती सावित्री समिती जी ह्याच्या आधी हे शाळा स्तरावर स्थापन केली, त्याच्यात किती तक्रारी आल्या, त्या अंतर्गत काय काय कारवाई झाली, याचा आढावा
आज मी त्याचा आढावा घेतलेला नाही. शिक्षण विभागाचा स्वतंत्र आढावा त्या बाबतीत. आज केवळ सुरक्षा मुलींची, विद्यार्थिनींची आणि एकूणच महिला वर्गाची याच्या बाबतीतली बैठक होती. मी जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद साताराला सूचना देऊन सखी समित्या ज्या आहेत शाळा स्तरावरती स्थापन केलेल्या त्याचा स्वतंत्र आढावा लवकरच घेतो.
आणि सरकार
नाईट शिफ्टला बऱ्याच महिला काम करतात व नर्स असतात किंवा पोलीस महिला काम करतात, त्यांच्या सुरक्षेसाठी काही उपयोग?
नाईट पेट्रोलिंग वाढवायच्या सूचना दिलेल्या आहेत. रात्रगस्त आपली चालूच असते, तरी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी अशा शिफ्ट संपतात, समजा 8 4 4 12 12 8 अशी काय 8-8 तासाची शिफ्ट असते, नाईट पेट्रोलिंग वाढवण्याच्या सूचना सुद्धा पोलिसांना दिलेल्या आहेत.
साहेब, काही भांडणाच्या याच्यामध्ये गुन्ह्यांमध्ये महिलांना पुढं करून विनयभंगाचे खोटे गुन्हे दाखल होतात काय, मग त्या संदर्भात?
गुन्हा दाखल झाल्यानंतर आमचा ठाणे प्रभारी त्याची खात्री करतो आणि जर त्याच्यामध्ये तथ्य असेल तर दाखल करून घेतो, तथ्य नसेल तर नाही दाखल करून घेत.
कारण
साहेब, शाळा, प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळांबद्दलचा किंवा कॉलेजचा विषय तुम्ही आता सांगितला की त्या ठिकाणी जे यंत्रणा तुमची राबवली जाणार आहे, पण काही निराधार आश्रम आहेत, शाळा आहे, जे ज्या ठिकाणी काही महिलांना ठेवलं जात असतं, तर त्या ठिकाणची सिक्युरिटी सुद्धा किंवा त्याबाबतची माहिती कशी घेतली जाते?
नाही, ते सांगायचं राहिलं, मगाशी आम्ही निर्णय केलाय की असं काय आढळलं ह्या 2 दिवसामध्ये की प्रायव्हेट हॉस्टेलच्या नावाखाली, अनाथ आश्रमच्या नावाखाली, वृद्धाश्रमच्या नावाखाली असे काही व्यवहार, असे काही व्यवसाय चालतात, त्याच्यावर SPनी कराडमध्ये कारवाई केली. तर आज नगरपालिका क्षेत्रातल्या मुख्य अधिकाऱ्यांना, ग्रामीण भागातल्या तलाट्यांना, ग्रामसेवकांना अशा सक्त सूचना दिलेल्या आहेत. एक 8 दिवसामध्ये ड्राईव्ह घ्या, विदाऊट परमिशन, अधिकृत परवानगी न घेता कुणी हॉस्टेल चालवत असेल, कुणी अनाथ आश्रमाच्या नावाखाली काय चालवत असेल, कुणी वृद्धाश्रमाच्या नावाखाली काय चालवत असेल, तर त्याचा 8 दिवसात जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल येईल. अहवाल आल्या आल्या जे जे बेकायदेशीर असेल ते तात्काळ सील केलं जाईल.
साहेब, कराडातली जी घटना जी घडली आश्रमात महिलेवर अत्याचार, त्याचबरोबर जी महिला ही आश्रम चालवते त्या महिलेनं त्या ठिकाणी दारूचा व्यवसाय सुरू केला होता. त्याचबरोबर हनी ट्रॅपच्या वधूवर सूचक केंद्र ती नाव नोंदवायची, तिचा एक साथीदार आहे, त्यांच्यामार्फत ती तिचं नाव नोंद करायची आणि अनेकांना तिनं गंडा घातला. यामध्ये बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, कोर्टातले वकील आहेत, अनेक लोकांना त्यानं गंडा घातलाय आणि त्यातले काही ऑडिओ पण व्हायरल झाले, त्याबाबत काय सांगाल?
या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक स्वतः लक्ष ठेवून आहेत. संबंधित महिलेला, तिच्या साथीदाराला आपण अटक केलेली आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचे बाकी सगळे CDR, अमुक तमुक, मोबाईल रेकॉर्डिंग, बँक अकाउंट्स, हे ते जे काय असेल ते सगळ्याची चौकशी सुरू आहे. जे जे कोणी ह्याच्यामध्ये गुन्हाकारामध्ये सहभागी असतील ते, किंवा जे कोणी ह्याचे हे ठरले असतील, म्हणजे ते जे त्याला बळी पडले असतील किंवा ज्यांची फसवणूक झाली असेल, त्या सगळ्यांची याच्यामध्ये चौकशी केली जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही.
ह्याच्या आधी अत्याचाराच्या घटना घडल्यात. बदलापूरचं प्रकरण हे तापल्यानंतर प्रशासन पुन्हा ऍक्टिव्ह झालं सगळ्या ह्याच्या. मग अशा घटना घडल्यानंतर, आवाज उठवल्यानंतरच प्रशासन का जागं होतं?
महिला पथदर्शी प्रकल्प किती दिवस झाले राबवतोय मी साताऱ्यात? आहे ना आपण तुम्ही साताऱ्यातलेच आहात ना?
हे पूर्ण महाराष्ट्राचं विचारलं सर.
मी साताऱ्यापुरतं मला सांगा, मी 2.5 वर्ष 3 वर्ष राज्यमंत्री असताना हा प्रकल्प आणला आणि त्याचेही रिझल्ट दिसत आहेत. चांगलं म्हणा, चांगलं केलं त्याला म्हणा तरी चांगलं. आता बघा, ऐका ना, ऐका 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 ऐका, मी राज्यमंत्री असताना राबवला आणि नंतरच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये आपण त्याचे रिझल्ट चांगले दाखवले.
नाही, चांगलं म्हणतोय, सध्याचा विषय नाही.
मी याचं प्रेझेंटेशन आत्ता कॅबिनेटच्या बैठकीला जाताना माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ह्याची वन पेज नोट तयार करायला मी SPना सांगितलेलं आहे, त्याचं बुकलेट तयार करायला सांगितलेलं आहे. ते दोन्ही नेत्यांना दाखवू आणि महिलांच्या मुलींच्या सुरक्षेसाठी हे सरकार कुठेही मागं हटणार नाही. या पद्धतीनं याही पेक्षा अधिक कडक जर राबवायला लागलं तरी ते सुद्धा राबवू आपण.
साहेब, उद्या
शिंदे गट.
ओके,
महाविकास आघाडीच्या वतीनं बंदची हाक महाराष्ट्र, हो, महाविकास
हे संपलं. हां.
ऐका साहेब, 2 मिनिटं
दादा,
आघाडीच्या वतीनं.
ऐका.
कालची एक.